सुप्रीम कोर्टाने सुद्धा EVMमध्ये घोटाळा होऊ शकतो म्हणून असताना मान्य केलेला आहे. ही पिटिशन दुसरं तिसरं कोणाचं नाही, तर ही सुब्रमण्यम स्वामी जे BJPचे खासदार आहेत त्यांची असणारी ही पिटिशन होती इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये. आणि सुब्रमण्यम स्वामींनी हे घोटाळे होऊ नयेत म्हणून असताना त्याच्यामधलं एक स्मॉल इन्स्ट्रुमेंट लावावं म्हणून असताना हे केलं होतं. सुप्रीम कोर्टाने ते असताना मान्य केलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अजून त्याला इम्प्लिमेंट करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. या सिस्टीमचं वर्किंग मला माहीत असल्यामुळे थोड्याफार प्रमाणात होत होतं याची मला जाणीव होती, परंतु आत्ता असणारं जे आहे ते होलसेल झाले असं मी त्या ठिकाणी म्हणेन. मुंबईतसुद्धा झालेलं आहे, पुण्यातसुद्धा झालेलं आहे, ठाण्यामध्ये सुद्धा झालेलं आहे, अकोल्यामध्ये झालेलं आहे, नागपूरमध्ये झालेलं आहे, नाशिकमध्ये झाली. या सगळ्या ठिकाणी ह्या मशीन्स ज्या आहेत या मशीन्समध्ये काही वेळेस चिप बसवण्यात आलेले आहेत किंवा काही वेळेस बाहेर सेंटरच्या बाहेर कॉम्प्युटर बसून दिलेलं मतदान झाल्यानंतर त्याचं शिफ्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्यात 5-6 प्रकार त्याच्यामध्ये असताना चालतात, पण सगळ्यात मोठा असताना चालतो की त्याच्यामध्ये असणारं एक चिप टाकलेला असतो. आणि मला वाटतं नाशिकमधलं जे उदाहरण आहे की जी मशीन फोडली ती त्याच्यातलं असणारं महत्त्वाचं उदाहरण आहे की शासनाच्या चिपबरोबर दुसरीही चिप त्या ठिकाणी असताना निघाली आहे आणि म्हणून त्या चिपने मतदान जे आहे हे पहिलं 50 मतदान जे आहे, म्हणजे आपण सगळे बघतो तेव्हा 50 किंवा 100 मतदानच मोजतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण नंतर जे आहे ते प्रीसेट केल्या जातं आणि ते प्रीसेट केल्यामुळे असणारं हे आपल्याला रिझल्ट्स यावेळेसचे एकदम ट्विस्टेड आलेले दिसतात आहेत त्या ह्याच्यामध्ये. इलेक्शन कमिशनकडे असणारं म्हणजे महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशनकडे आम्ही रिप्रेझेंट करतो आहोत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की त्यांनी याच्यामध्ये असणारं लक्ष घालावं. परंतु ते सगळं घालत असताना आम्ही दोन प्रकारचं असणारं करतो. एक म्हणजे जे काउंटिंग झालं आहे त्या काउंटिंगपेक्षा अधिक मतं निघता कामा नये. अनेक ठिकाणी काउंटिंगपेक्षा अधिक मतं निघालेली आहेत. ती मशीन अशी आहे की तुम्ही 4 बटणं दाबल्याशिवाय तुमचं वोट रजिस्टरच होत नाही. त्याच्यामुळे काही ठिकाणी 3 मतदान झालेलं आहे, काही ठिकाणी 2 मतदान झालेलं आहे, काही ठिकाणी 1 मतदान ठिकाणी झालं, काही ठिकाणी 4 झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक उमेदवाराला मतं झाले म्हणजे प्रभागामध्ये जे आहेत त्या प्रभागामध्ये अ ब क ड जे आहे त्या अ ब क डमध्ये सुद्धा मतं समान नाही आहेत त्या ह्याच्यामध्ये, ती त्याच्यामध्ये सुद्धा व्हेरिएशन आलेत अशी असणारी प्रयत्न आहे. दुसरं त्याच्यामधलं असणारं जे आहे ते मतदार स्वतःहूनच पहिल्यांदा मी असताना बघतोय की तो स्वतःहूनच सांगतोय की मी मतदान अमुक ह्याला दिलेलं आहे आणि ते मताच्या पेटीमध्ये नाही. तर असे ज्या ज्या ठिकाणी मतदारसंघामध्ये आलेले आहेत त्या सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांना असताना म्हणतोय, कलेक्टरशी माझं बोलणं होते प्रत्येक याच्यामध्ये की तुम्ही एक SDM appoint करा, त्या SDM समोर जाऊन हे असताना ॲफिडेविट तिथे करतील, त्यांचं स्टेटमेंट देतील की माझं मत मी अमुक ह्याला दिलं होतं, ते माझं रजिस्टर्ड नाही. आता हे आम्ही कशावरनं म्हणतो आहे की एखाद्या उमेदवाराच्या एका बूथवरती समजा त्याला 100 मतदान मिळालं असेल, 100 मतदान त्याला मिळालं असेल, तर तिथे असणारा 200-250 लोक येऊन सांगतात आहेत की आम्ही तुम्हाला असणारं मतदान दिलेलं आहे आणि ॲफिडेविटवरती सांगणं.
तर सर ऐका ना. सर ऐका ना, आपण एक वेळेस आपण ग्राह्य धरू की शहरी भागात हा प्रकार घडला, पण ग्रामीण भागात का झाला नाही?
ग्रामीण भागामध्ये BJPचं अस्तित्व फार कमी आहे. मॅन्युप्युलेशन होतं. आपण एक लक्षात घ्या की मी मॅन्युप्युलेशन नाही म्हणत नाही, मॅन्युप्युलेशन ग्रामीण भागातही झालेलं आहे, पण ग्रामीण भागाचा मॅन्युप्युलेशनच्या याच्यामध्ये तुम्हाला एक एज्युम करावं लागतं की मला एवढी मतं मिळतील आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला असताना पुढे जायचं आहे.
सर, आपण कसं?